दुबई आणि UAEच्या अनेक भागात झालेल्या मुसळधार पावसामुळं सगळीकडं पाणीच पाणी पाहायला मिळत होतं. सर्व रस्ते पाण्याखाली गेले होते. गाड्या पाण्यात बुडाल्या होत्या. विमानतळांवर देखील पाणीच पाणी पाहायला मिळत होतं. त्यामुळं उड्डाणे देखील रद्द करण्यात आली होती. संयुक्त अरब अमिरातीमध्ये मंगळवारी विक्रमी पाऊस झाला. त्यामुळे देशाच्या सर्व भागांना पुराचा सामना करावा लागला. जगभरात UAEची ओळख असलेल्या दुबईचे चित्र पाहून जगातील लोकांना विश्वास बसत नव्हता. महापुराचे दृश्य सगळीकडे दिसत होते. अतिवृष्टीनंतर देशाचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद यांनी देशातील पायाभूत सुविधांचा अभ्यास करण्याचे आदेश दिलेत. शेख जायद यांनी अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित असलेल्या सर्व कुटुंबांना मदत देण्याचे आणि बाधितांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आदेश दिले. UAEचे पंतप्रधान आणि दुबईचे शासक शेख मोहम्मद बिन राशिद अल मक्तूम यांनी एका निवेदनात जारी केलं आहे, ज्यामध्ये त्यांनी सर्व लोकांच्या सुरक्षतेबद्दल देवाचे आभार मानलेत. राष्ट्रपतींच्या देखरेखीखाली आणि नेतृत्वाखाली देश चांगल्या आणि सुरक्षित परिस्थितीत असल्याचं ते म्हणालेत. राशिद अल मक्तूम हे UAEचे उपाध्यक्ष देखील आहेत. त्यांनी नागरिक आणि रहिवाशांच्या टीमच्या मदतकार्याची प्रशंसा देखील केली आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.